या लेणे वाजता त्या कुस्तीचा निर्णय घेतला तर बरं होईल. दोन्ही पोरं वाघासारखी लढल्या. सोड म्हणलं की सोडायचे दोघांनी, विनंती आहे. मनोज पैलवान सोडा. तुमच्या जोडी सगळ्यांना माहित आहे दोघांच्या. ठकास महाटक भेटलं की कधी कधी असं होतंय, नोंद घ्या. हा नाही, शेवटच्या आधी तमाम गावकऱ्यांच्या वतीनं सरपंच साहेब, उपसरपंच, सर्व वस्ताद मंडळीच्या वतीनं लेणे वस्तादांचा मान सन्मान आखाड्यावरती होतोय. फेटेवाले आखाड्यावरती चला, हलगी भादर आखाड्यावरती येऊन एका साईडला थांबलं तर बरं होईल. लेणे वस्ताद तुम्ही त्या कुस्तीची जबाबदारी दादांकडे द्या, तुम्ही इकडे यावं अशी विनंती तमाम गावकऱ्यांच्या माध्यमातून. सरपंच साहेब चला, आबा चला, गणना दादा चला, सर्वांच्या शुभ हस्ते लेणे वस्तादांचा मान सन्मान. बडे साहेब युवा उद्योजक आपण देखील चला, सर्वांच्या शुभ हस्ते ह्या मैदानाला वेळात वेळ काढू वेळेवर उपस्थित राहून या कुस्ती मैदानाची शोभा वाढवली तमाम गावकऱ्याच्या माध्यमातून. फेटे बहादर चला घेऊ. लेणे वस्त्रांचा मान सन्मान आखाड्यावरती तमाम गावकऱ्याच्या माध्यमातून केला जातो. केलेल्या कामाची पोचपावती मधून थोडासा एक प्रसाद म्हणून लेणे वस्त्रांचा मान सन्मान आखाड्यावरती केला जातोय. हो, लाल मातीशी नातं निगडीत ठेवणारी लेणे वस्ताद कायम कुस्तीवर प्रेम. या भागातली कुस्ती वाढली पाहिजे. हो, दादासाहेब खिलारे चिरंजीव माऊली नावा नाव त्याचं आणि लेणे वस्तादांचा चिरंजीव दोघं एकाच ठिकाणी प्रॅक्टिस करताय. पण या गावाशी नातं निगडीत ठेवून आवर्जून पुण्यावरून लेणे वस्ताद तिथं उपस्थित आणि या कुस्तीचं मैदान यशस्वी करण्यामागे त्यांचा सिंहाचा वाटा आणि अशा वस्त्रांचा मान सन्मान तमाम गावकऱ्यांच्या माध्यमातून गहिना दादा शीर्षक सभापती साहेबांच्या माध्यमातून डबल महाराज चॅम्पियन शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारे वस्ता, युवा उद्योजक बडे साहेब, दादासाहेब खिलारे गावचे सरपंच साहेब यांच्या शुभ हस्ते लेणे वस्तांचा मान सन्मान आखाड्यावरती केला जातोय. टाळ्या करा एकदा जोरदार टाळ्या. बस, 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 बस.